नमस्कार मी राहुल कुलकर्णी डी टी व्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे मुद्दा ताजा आहे आणि तो तेवढाच वादग्रस्त आहे कारण सात नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट या दिवशी ह्या देशामध्ये दे जी घटना घडली होती त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांची इंटिग्रिटी त्यांची शासकीय सेवेप्रती असलेली निष्ठा आणि ह्या राष्ट्राप्रती असलेली जी कर्तव्याची भावना आहे त्याला कुठेतरी ठेस पोचली असं तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांना असं वाटलं आणि त्या एवढ्या चिडल्या की त्यांनी त्यावेळेसचे गृहमंत्री गुलजारीलाल नंदा यांना त्यांच्या गृहमंत्रीपदावरून हटवलं घटनाच तशी होती गोहत्याच्या विरोधामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत असलेल्या काही ऑर्गनायझेशननी थेट पार्लमेंटमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तिथे आंदोलन त्यांनी पुकारलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आणि ते आंदोलन एवढं व्हायलेंट झालं की पोलीस आणि या कर्मचाऱ्यामध्ये साधूमध्ये चकमक झाली फायरिंग झाली आणि तब्बल आठ जण मृत्यूमुखी पडले या घटनेमुळं संपूर्ण देशभरामध्ये एक चर्चेचं वादळ उम उठलं त्याच्यामध्ये तत्कालीन सरकारची अशा पद्धतीच्या आंदोलनाला हाताळण्याची जी कार्यक्षमता आहे तीही सिद्ध झाली शासकीय कर्मचाऱ्यांनी अशा कुठल्याही आंदोलनामध्ये सहभागी हो व्हावं की होऊ नये याबद्दल चर्चा झाली आणि मग सरकारला असं वाटलं की शासकीय कर्मचाऱ्यांनी अशा पद्धतीनं कुठल्याही आंदोलनामध्ये सहभागी होणं ते अयोग्य आहे आणि म्हणून तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट या दिवशी शासकीय कर्मचाऱ्यांना इथून पुढे कोणत्याही आंदोलनामध्ये कोणत्याही संघटनेच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला बंदी घातली ती बंदी छप्पन वर्ष कायम होती आणि ती बंदी नऊ जुलै दोन हजार चोवीस या दिवशी या सरकारनं उठवली आता त्यामागची इन्साईड स्टोरी पण फार इंटरेस्टिंग आहे एकोणीसशे पंचवीस ह्या वर्षी ह्या देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली त्या स्थापनेला पुढच्या वर्षी शंभर वर्ष पूर्ण होतात आणि असं होत असताना ज्या संघटनेला आता त्या संघटनेचाच दावा आहे की त्यांचे जगभरामध्ये सर्वाधिक स्वयंसेवक आहेत एक अशी राजकीय संघटना कारण भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पक्ष हा जरी उघडपणे आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाच कार्यक्रम राबवतो असं म्हणत नसली तरी सगळ्यांना माहिती आहे की जो एक मोठा अंब्रेला आहे त्या अंब्रेलाचा घटक आहे भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जे हवं ते राबवणारी राजकीय संघटना म्हणून भारतीय जनता पार्टीचा सगळ्यांना परिचय आहे याच संघटनेनं मधल्या काळामध्ये राम मंदिरासंदर्भातला निर्णय आणला तीनशे सत्तर कलम हटवलं आणि कालच पुण्यामध्ये बोलत असताना अमित शहा असं म्हणाले की आम्ही उत्तराखंडमध्ये यू सी सी युनि युनियन युनिफाईड सिव्हिल कोड आणलेला आहे आणि तो देशभरामध्ये आणण्याची लोक वाट बघत आहेत हा सगळा अजेंडा हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आहे तो पक्ष सत्तेवरती असल्यामुळं आपल्या मातृसंघटनेला शंभर वर्ष पूर्ण होत असताना त्यांनी असा निर्णय घेतला ही त्यामागची इन्साईड स्टोरी आहे कारण पुढे शंभर वर्ष निमित्त जे काही सोहळे होतील त्याच्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा सहभागी होता होता यावं हा त्यामागचा भाव भाव असावा दुसरं असं आहे की ह्या देशातल्या नागरिकांनी स्वीकारलंच आहे गेली दहा वर्ष आणि तर पुढची पाच वर्ष कारण या देशातल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये फर्स्ट पास द पोस्ट सिस्टम जी आहे त्या सिस्टीमनी गेली दहा वर्ष भारतीय जनता पार्टी सत्तेवरती आहे पुढची पाच वर्ष सत्तेवरती राहणार आहे म्हणजे लोकशाही व्यवस्थेतल्या लोकांच्या मताच्या आधारावरती तरी हे सरकार सत्तेवरती आहे ते कोणी नाकारण्याचं काही कारण नाही त्यामुळे लोकांचा पाठिंबा असताना आता शासकीय यंत्रणेचाही पाठिंबा घ्यावा अशा अर्थाने कदाचित अशा पद्धतीचा निर्णय झालेला असावा पण यातनं बरेच प्रश्न निर्माण होतात एक अशा पद्धतीने निर्णय घेतल्यामुळं शासकीय व्यवस्था ही निरपेक्ष असावी त्यांनी कुठेही कोणत्याही बाजूने झुकू नये अशी जी सर्वसाधारण धारणा असते कारण बघा अमेरिकन व्यवस्थेमध्ये आणि भारतीय व्यवस्थेमध्ये मूलता फरक काय तर अमेरिकन राष्ट्राध्यक्ष तो ज्या पक्षाचा असतो तो अगदी न्यायालयाची आणि न्यायाधीशांची सुद्धा नियुक्ती करतो म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष साधारणपणे पाच हजार लोकांची नियुक्ती करतात असं म्हणतात आणि ते पूर्णपणे बायस असणं अपेक्षित असतं अर्थात ते इतकी मॉडरेट झालेली डेमोक्रेसी आहे की ते बायस नसतात अशी एक सर्वसाधारण धारणा असते तिथे टीका टिप्पणीला बाब असतो आपल्याकडे तसं होण्याची शक्यता नाही आहे त्यामुळे एखाद्या संघटनेच्या कार्यक्रमामध्ये सहभागीचा जो निर्णय आहे तोही आता आपण समजून घेऊ मला जरा हे ओपन करून द्यायला लागेल हा डीओपीटीचा जो निर्णय आहे तो आपण एकदा समजून घेतला की मग आपल्याला बऱ्याच गोष्टीचा ओहापोह करता येईल मुळामध्ये डीओपीटीने सात जुलै दोन हजार चोवीस ह्या दिवशी जो निर्णय दिला आहे की ज्या निर्णयानुसार आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना सहभागी होता येईल तर तो निर्णय असा आहे द अंडर साईन इज डायरेक्टेड टू रेफर सोएन सो द अफोर्सेड इन्स्ट्रक्शन हॅव बीन रिव्ह्यूड अँड इट हॅज बीन ऑर्डर्ड टू रिमूव्ह द मेन्शन ऑफ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ फ्रॉम द इम्प्युंड ओ एम एस म्हणजे ऑफिस ऑफ मेमरडम पार्टिसिपेशन ऑफ द गव्हर्नमेंट सर्वन्ट इन द अॅक्टिव्हिटीज ऑफ द आर एस एस रिगार्डिंग आणि हा तो निर्णय माझ्या हातामध्ये जो श्री जयराम रमेश यांनी ट्विट केला काल ट्विट केला आणि त्याच्यावरती मग एक प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे ह्या चर्चेला उत्तर म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचारप्रमुख श्री सुनील आंबेकर असं म्हणत आहेत की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ निन्यानवे वर्षों से सतत राष्ट्र के पुनर्निर्माण एवं समाज की सेवा में संलग्न है राष्ट्रीय सुरक्षा एकता अखंडता एवं प्राकृतिक आपदा के समय <coughs> समय में समाज को साथ लेकर संघ के योगदान के चलते समय समय पर देश के विभिन्न प्रकार के नेतृत्व ने संघ की भूमिका की प्रशंसा की भी की है अपने राजनीतिक स्वार्थों के चलते तत्कालीन सरकार द्वारा शासकीय कर्मचारियों को संघ जैसे रचनात्मक संगठन की गतिविधियों में भाग लेने के लिए निराधार ही प्रतिबंधित किया गया था शासन का वर्तमान निर्णय समुचित और भारत की लोकतांत्रिक व्यवस्था को पुष्ट करने वाला है हे एका अर्थानं अमेरिकन जी व्यवस्था आहे त्याकडे घेऊन जाणारी गोष्ट आहे आणि याच्यामध्ये श्री सुनील आंबेकर जे म्हणतात आहेत त्याप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांचाच सहभाग का हवा याबद्दल ते बोललेले नाही आहेत मी गुजरातमध्ये जो भूकंप झाला होता भुजचा तो बघितलेला आहे तिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कामही बघितलेलं आहे मणिपूरमध्ये पण बघितलं आहे हो त्यांचं काम उत्तम असतं त्यांचे स्वयंसेवक फार चांगल्या पद्धतीचं काम करतात पण शासकीय कर्मचाऱ्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यामध्ये सहभाग का हवा याचं मात्र उत्तर इथे मिळत नाही आणि म्हणूनच टीका सुरू झालेली आहे आज बहुधा नीट या विषयावरती राहुल गांधी हे संसदेमध्ये सरकारला प्रश्न विचारणार असल्यामुळं <गालगणानस> त्यांनी फारसं <देश्चार्णानस> याकडे लक्ष दिलेलं नाही कदाचित अशा <गालगणा> अर्थाने आपलं डायवर्जन होऊ नये हाही त्यांच्या एकूण आराखड्याचा भाग असावा पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामामध्ये जर शासकीय कर्मचारी सहभागी झाले तर त्यातनं त्यांचा बायसनेस हा संघाप्रती वाढणार नाही हे कशावरून हा मुद्दा आहेच बरं बऱ्याच वेळेला ही चर्चा झालेली आहे की भारतीय प्रशासन सेवेमध्ये संघ विचारधारेला मानणारी मंडळी कालही होती आजही आणि उदय असणार आहे आणि त्यांचा बायसेस याच्याबद्दल अनेक वेळेला चर्चा होत असतात अगदी न्यायालयीन व्यवस्थेमध्ये पण संघ विचारधाराची मंडळी असं म्हणतात योग्य की आयोग हे प्रेक्षकावरती आपण सोडू पण हा मुद्दा आज चर्चेला आला त्याचं कारण हे आणि या मुद्द्याशी निगडीत असलेली गोष्ट म्हणजे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती जी बंदी घातली होती त्याचीही चर्चा या निमित्तानं सुरू झालेली आहे ती पण चर्चा का तो जो बंदीचा भाग होता तो का होता तो समजून घेतला की मग आपल्याला हा सगळा परिप्रेक्ष मोठ्या पद्धतीनं नीट पाहता येतो दुर्दैवानं महात्मा गांधी यांची हत्या नथुराम गोडसे यांनी केल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी आहे असं वाटल्यामुळं तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी संघावरती बंदी घातली होती आता ह्या बंदीशी त्या बंदीला जोडलं जात आहे ते तसं थेट नाहीये पण ती बंदी काय होती आणि कशामुळे घातली होती ते आपण समजून घेऊया महात्मा गांधी यांची एकोणीशे अठ्ठेचाळीस साली हत्या झाल्यानंतर द की रिझन्स फॉर द बॅन वेअर मेंबर्स ऑफ द आर एस एस वेर इनवॉल्व्ह वर इन्वॉल्व्ह इन द ऍक्ट्स ऑफ द वॉयलन्स इन्वॉल्विंग अर्सन रॉबरी डेकॉयटी अँड मर्डर इन सेवरल पार्ट्स ऑफ द कंट्री दे हॅड ऑल्सो कलेक्टेड इलिसिट टर्म्स अँड अम्युनिशन्स हा पहिला बंदी मागचं कारण होतं दुसरं कारण होतं पटेल बिलीव्ह द एक्स्ट्रीम सेक्शन ऑफ द हिंदू महासभा वॉज इनव्हॉल्व्ह इन द कन्स्पायरसी टू असेसिनेट गांधी ही फेल्ड द ऍक्टिव्हिटी ऑफ द आर एस एस कॉन्स्टिट्यूटेड अ क्लिअर थेट to the existence of the government and Tisra Mudda and the state. Tisra Mudda, in a communique, the government stated it was banning the RSS to root out the force of hate and violence that are work in the country and imperil the freedom of the nation and the darker her faith name. Anisawta Mudda, Patel wrote to RSS leader explaining his decision, stating that while the professed aims of the RSS were to prompt the well-being of Hindus, इन पार्ट इन प्रॅक्टिस मेंबर्स हॅड नॉट ॲडेअर टू धीज आयडियल्स अँड हॅड आऊट आउट डिझायरेबल अँड डेंजरस ॲक्टिव्हिटी परंतु हा जो बॅन आहे म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी तुम्ही शस्त्र जमा केली तुम्ही हिंदूहिताच्या गोष्टी करत करत तुम्ही चुकीच्या गोष्टीकडे गेलात आणि त्यातून जे प्रश्न निर्माण झाले त्यातूनच महात्मा गांधी यांची हत्या झाली असं सरदार वल्लभभाई पटेल यांना वाटल्यामुळं त्यांनी त्याच्यावरती बंदी घातली हा ही बंदी एकोणीसशे एकोणपन्नास साली उठवली गेली ज्यावेळेला आफ्टर अशुरन्स फ्रॉम आर एस एस लीडरशिप दो द गव्हर्नमेंट मेंटेन दॅट द ॲक्टिव्हिटीज आर एसवेस स्टील अँटी नॅशनल आर एस एसने खामी दिली की आम्ही असं कुठल्याही गोष्टी करणार नाहीत आणि त्यानंतर मग मात्र ती बंदी उठवली गेली तर ह्या झाला आर एस एसच्या बंदीचा इतिहास आणि आत्ता जी चर्चा सुरू आहे ती शासकीय कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला परवानगी द्यावी का आपल्याकडे मधल्या काळामध्ये पोलिसांचा एक मोठा संप झाला होता आणि त्या संपामध्ये खूप मोठी क्रिटिकल सिच्युएशन निर्माण झाली होती की पोलिसांनी की ज्यांच्यावरती ही जबाबदारी आहे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्याची त्यांनी अशा पद्धतीच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं का हाही चर्चेचा महत्वाचा मुद्दा आहे की शासकीय यंत्रणा ह्या जर कुठल्या संघटनेप्रती कारण त्यांनी असणं अपेक्षित आहे निरपेक्ष त्यांनी असणं अपेक्षित आहे कुठलीही बाजू न घेणं त्यांना त्यांनी असणं अपेक्षित आहे ते राष्ट्रहित आणि कर्तव्याच्या दृष्टीनं काम करत असताना कुठल्याही समाज घटकावरती अन्याय न होणं हे पाहणं आणि अशा वेळेला अशा पद्धतीचा हा बॅन उठवल्यामुळं याची चर्चा सुरू आहे स्पेशली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं जे काही देशभर सोहळे होतील त्या त्या मंडळींना सहभागी होता यावं हा त्यामागचा कार्यकारण भाव आहे असं म्हटलं जातं बायदे मधल्या काळामध्ये श्री मोहन भागवत यांनी नरेंद्र मोदी यांच्यावरती जी टिप्पणी केली त्यानंतर दोघांतले संबंध ताणले गेलेले असं म्हटलं जात होतं कदाचित तेही एक कारण असू शकतं की संघाच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये इथून पुढे शासकीय कर्मचारी सुद्धा सहभागी होऊ शकतात थांबूया आपण इथे मी एन डी टी व्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत तुम्ही आम्हाला फॉलो करायला लागा फॉलो करत असताना तुमचे जे विचार आहेत ते ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका काही सूचना असतील त्याही जरूर कळवा धन्यवाद